आणि त्या सगळ्यांना खाली घ्या. सदतीस सुटतोय. अडतीस एकोणचाळीस चाळीस फक्त तीन गट खाली राहिलेत. पन्नासच्या वेळ गाडी मला गाड्या झुपून तयार राहायचं. पन्नास वाले सुटला. सदतीस सुटला या मैदानातला. सदतीस पळतोय. घड्याळात वाजले दीड. दीड वाजता या मैदानातला गाडी क्रमांक सदतीस सुटला. आदतच मैदान, घराघरात बैल झाला. सुंदर शेंडगे ग्रामपंचायत रेडे यांच्याकडे या ठिकाणी सुंदर अशी गाडी आणली ड्रायव्हरने. अक्षय ड्रायव्हर, त्याबद्दल अक्षय ड्रायव्हर साठी पाचशेचं बक्षीस आलेलं आहे. गाडी क्रमांक सदतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर राहिलेली गाडी अक्षय अण्णा जेडगे गुरसाळे या गाडीचा एक.